महिना मोठ्या कर्माचा, महिना मोठा कर्माचा भरघोस लाभ प्राप्तीचा. संयम ठेवून वाट बघणं ज्याला जमतं त्याच्याजवळ प्रत्येक गोष्ट कुठल्या ना कुठल्या माध्यमातून नक्की पोहोचते. प्रचंड परिश्रम करणं आणि परिश्रम केल्यानंतर योग्य वेळेची वाट पाहणं या दोन्ही गोष्टी वृषभ राशीमध्ये मूलभूत आहेत. सर्व भौतिक सुखाचं कारकत्व तुमचा राशीस्वामी शुक्राकडे आहे. त्यामुळे केलेल्या परिश्रमानंतर योग्य वाट बघितल्यानंतर फळ तुम्हाला निश्चितपणे मिळतात. ही बाब वृषभ जातकांनी या महिन्यात प्रामुख्याने लक्षात घ्यायला हवी. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. सर्वप्रथम तुम्हाला इंग्रजी नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आपण जानेवारी दोन हजार तेवीस महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. त्यामध्ये आज आपण मेष राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचे विशेष उपाय सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने जेव्हा आपण विचार करतो तेव्हा राशी स्वामीची स्थिती महत्त्वाची ठरते. वृषभ राशीचे स्वामी म्हणजे शुक्रदेव होय. सर्व भौतिक सुखांचं कारकत्व त्यांच्याकडे आहे. ते या महिन्याच्या सुरुवातीला तुमच्या भाग्यस्थानातून प्रवास करीत आहेत. राशीस्वामी स्वतः भाग्यात असल्यामुळे भाग्याकडून तुम्हाला भरपूर सहकार्य प्राप्त होईल. तसंच याच महिन्याच्या बावीस तारखेला शुक्रदेव कुंभ राशीत म्हणजे तुमच्या कर्मस्थानात प्रवेश करतील. अर्थातच आधी भाग्याची साथ मिळेल आणि त्यानंतर तुम्ही योग्य कर्म करणार आहात. एकंदरीत तुमचं व्यक्तिमत्व या काळात समृद्धीच्या दिशेने वाटचाल करेल. धन, कुटुंब, वाणी या दृष्टीने विचार केला असता वृषभ राशीसाठी बुध ग्रहाची स्थिती महत्त्वाची ठरते. या महिन्यात बुधदेव वक्री अवस्थेत असून तुमच्या अष्टम स्थानात धनु राशीतून त्यांचं मार्गक्रमण सुरू आहे. अठरा जानेवारी रोजी ते मार्गी होतील. त्यानंतर त्यांच्या प्रभावाची दिशा बदलेल. बुधदेवाकडे वृषभ राशीसाठी धन, कुटुंब, वाणी अशा महत्त्वपूर्ण गोष्टींचं कारकत्व आहे. म्हणजे तुमच्यासाठी, तुमच्या राशीसाठी ते अत्यंत महत्त्वपूर्ण असून अष्टम स्थानातील त्यांचं गोचर हे कुठेतरी अडथळे अडचणींना दर्शवतं. तरी देखील येथून कौटुंबिक धनलाभ होण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणूनच त्या दृष्टीने तुम्ही अधिक प्रयत्न करायला हवे, ते तुमच्यासाठी लाभदायक राहील.
पराक्रम परिश्रम या दृष्टीने विचार केला असता वृषभ राशीचे जातक या महिन्यात बऱ्यापैकी परिश्रम करणार आहेत. तुमच्या भाग्यस्थानातून शुक्र आणि शनिदेवाचं गोचर सुरू आहे आणि तेथून त्यांची दृष्टी तुमच्या परिश्रमाच्या स्थानावर आहे. याशिवाय लाभस्थानातून गुरु महाराजांची दृष्टी देखील तुमच्या परिश्रमाच्या स्थानावर आहे. त्यामुळे एकंदरीत या काळात तुमच्या परिश्रमाची दिशा योग्य राहील. या स्थितीचा तुम्ही पुरेपूर उपयोग करून घ्या. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या दृष्टीने विचार केला असता वृषभ राशीसाठी चतुर्थेश रविदेवाचं गोचर महत्त्वाचं असतं, जे या महिन्यात धनु राशीतून प्रवास करीत आहेत. तसंच चौदा जानेवारीपर्यंत खर मास सुरू आहे. एकंदरीतच वास्तू वाहनाचे फारसे शुभयोग या महिन्यात तुमच्यासाठी नाही. घरातील शांतता देखील कधीतरी ढवळून निघू शकते, मात्र खूप मोठा प्रश्न निर्माण होणार नाही. थोडक्यात वास्तू वाहनाच्या दृष्टीने तुम्ही कोणत्याही प्रकारची घाई करू नये हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. त्यासाठी हा महिना अजिबात योग्य नाही. तसंच आईच्या आरोग्याकडे विशेष लक्ष देणं तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण राहील. वाहन चालवताना सावधानता बाळगावी असाही सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. शिक्षण, संतती, प्रणय, प्रेम विवाह, आयोजित विवाह या दृष्टीने विचार केला असता वृषभ जातकांनी या महिन्यात थोडी सावध भूमिका घ्यावी. प्रेमात फसवणूक होणं, गोड बोलून एखाद्याने तुमची फसवणूक करणं यासारखे प्रकार होऊ शकतात. म्हणून वृषभ जातकांनी या महिन्यात नवीन मैत्री करताना, नवीन नातं जोडताना एक नव्हे तर दोनदा विचार करावा आणि त्यानंतरच योग्य तो निर्णय घ्यावा. शैक्षणिकदृष्ट्या विचार केला असता जे वृषभ जातक अकाउंट सी ए क्षेत्रात असतील त्यांना थोडे अधिक परिश्रम करावे लागतील. इन्शुरन्स क्षेत्रातील जातकांना भरभरून लाभ या काळात प्राप्त होईल. तसंच ज्योतिष किंवा धार्मिक कार्यात जे जातक आहेत त्यांच्यासाठी देखील लाभाच्या संधी वाढणार आहेत. मॅनेजमेंट, इंजिनिअरिंगसारख्या क्षेत्रात जे जातक शिक्षण घेत आहेत त्यांना थोडं अधिक परिश्रम करून अपेक्षित यश गाठता येईल.
अत्यंत महत्त्वपूर्ण बाब म्हणजे तुम्ही जर अजूनही आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर आज अवश्य करा. ज्योतिषशास्त्रातील नवनवीन माहिती घेऊन आम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचता येईल. बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे नवीन व्हिडिओ अपलोड झाला की लगेच तुम्हाला कळू शकेल.
ज्योतिषशास्त्राच्या अभ्यासकांसाठी माझी सात पुस्तकं आलेली आहेत. शास्त्राचा शास्त्रशुद्ध पद्धतीने आणि क्रमबद्ध पद्धतीने अभ्यास करण्यासाठी या पुस्तकांचा तुम्हाला निश्चितच उपयोग होईल.
आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या दृष्टीने विचार केला असता हा काळ वृषभ जातकांसाठी अत्यंत उत्तम म्हणता येईल. तुमचं आरोग्य उत्तम राहील. अर्थात षष्ठ स्थानात विराजमान असलेला केतू कधीकधी तुमची मानसिकता नकारात्मक करू शकतो, तरीही शारीरिक आरोग्य तुमच्यासाठी उत्तम राहील. हितशत्रूंच्या कारवायांचा तुमच्यावर कुठलाच प्रभाव होणार नाही. कोर्टात एखाद्या केसवर तुमचं कामकाज सुरू असेल आणि तुमची बाजू योग्य असेल तर निकाल तुमच्या बाजूने लागण्याची शक्यता वाढलेली असेल. म्हणूनच त्या दृष्टीने अधिक प्रयत्न करा. थोडक्यात या सर्व दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी लाभदायक म्हणता येईल. त्याचा पूर्ण उपयोग करून घ्यावा. नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता जे वृषभ जातक नोकरी करत आहेत त्यांच्यासाठी हा काळ भाग्य व कर्मवर्धक म्हणता येईल. या काळात तुम्हाला नोकरीत प्रचंड मोठं यश मिळणार आहे. गेल्या काही दिवसापासून ज्यांची पदोन्नती अडकलेली असेल त्यांना ती अचानकपणे प्राप्त होईल. त्याला अनुसरून तुमचे कर्म देखील योग्य राहतील. व्यावसायिक जातक आपल्या व्यवसायाचा पुरेपूर विचार करतील. व्यवसायात वृद्धी कशी करता येईल, व्यवसायात प्रगती कशी करता येईल या दृष्टीने तुमचे विचार सुरू राहतील. त्या विचारातून योग्य संकल्पना तुमच्या मनात निर्माण होतील. अर्थात त्यातून भविष्यामध्ये तुम्हाला प्रगतीच्या संधी प्राप्त होणार आहेत. थोडक्यात या दोन्ही दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी अत्यंत लाभदायक राहील. त्याचा सदुपयोग करा. जे वृषभ जातक परदेशात आहेत त्यांच्यासाठी हा कालावधी अत्यंत उत्तम, प्रगतीदायक, भाग्यवर्धक व लाभदायक आहे. परदेशात तुम्हाला स्थैर्य प्राप्त होणं, उन्नतीच्या संधी प्राप्त होतील. अजून एक महत्त्वाची घटना दिसून येत आहे की अनेक वृषभ जातक दोन हजार तेवीसच्या शेवटी किंवा दोन हजार चोवीसमध्ये भारतात परत येण्याचे योग आहेत. महत्त्वाची बाब म्हणजे भारतात तुम्हाला प्रगतीच्या जास्त संधी मिळणार आहेत. ही बाब प्रामुख्याने लक्षात घ्या. अर्थात त्यासाठी अजून वेळ असला तरी त्याची सुरुवात या महिन्यापासून होणार आहे. भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने विचार केला असता हा महिना वृषभ जातकांसाठी अनेक शुभ संकेतांनी भरलेला आहे. भाग्येश भाग्यात, राशीस्वामी देखील भाग्यात, अर्थात भाग्यस्थानात राशीस्वामी आणि भाग्येश यांची युती हा एक खूप मोठा शुभसंकेत आपण म्हणू शकतो. सतरा जानेवारी रोजी तुमचे भाग्येश व कर्मेश असलेले शनी महाराज कर्मस्थानात जातील. बावीस तारखेला राशीस्वामी देखील कर्मस्थानात जाईल. त्यामुळे पुन्हा एकदा भाग्येश आणि राशीस्वामी यांची युती कर्मस्थानात घडून येईल, ज्याद्वारे हा योग अजून जास्त समृद्ध होणार आहे. विशेष म्हणजे ते तुमच्या पंचमेशाशी लाभयोग करणार आहे. एकंदरीतच बुध, शुक्र, शनी हे तीन ग्रह जे तुमच्या राशीसाठी कारक आहे ते लाभदायक स्थितीत राहतील, म्हणून त्याचा पूर्ण लाभ घ्या.
कर्माच्या दृष्टीने विचार केला असता वृषभ जातक हे मूळतः कर्मप्रधान असतात. या महिन्यात तुमचे राशी स्वामी शुक्रदेव बावीस जानेवारी रोजी कर्मस्थानात प्रवेश करतील. शनिदेव सतरा जानेवारी रोजी कर्मस्थानात प्रवेश करतील. याशिवाय पंचमेश बुधदेव अठरा जानेवारी रोजी मार्गी होतील. एकंदरीतच कर्माच्या दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी अत्यंत लाभदायक राहील. किंबहुना तुमच्या कर्माला समृद्ध करणारा हा महिना असेल, त्यातून योग्य तो तुम्हाला लाभ प्राप्त होईल. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता गुरुदेवांसारखा शुभग्रह तुमच्या लाभस्थानाचे स्वामी आहेत. महत्त्वाची बाब म्हणजे आता त्यांचं गोचर तुमच्या लाभस्थानातून सुरू आहे, अर्थात लाभेश लाभस्थानात विराजमान आहे. ज्योतिष नियमानुसार अकरावा गुरु हा अत्यंत लाभदायक मानला जातो. त्यामुळे या काळात तुमच्यासाठी लाभाच्या अनेक संधी निर्माण होणार आहेत. भरपूर लाभ तुम्हाला प्राप्त होणार आहे. थोडक्यात हा महिना तुमच्यासाठी मोठ्या लाभाचा राहील, त्याचा पूर्ण उपयोग करून घ्या. व्यय, खर्च, प्रवास या दृष्टीने विचार केला असता येथे मात्र वृषभ जातकांसाठी थोडी नकारात्मकता निर्माण होताना दिसत आहे. अचानक अनपेक्षितपणे खर्च निर्माण होणं, खर्चाची विविध कारणं निर्माण होणं असे प्रकार घडून येतील. खरं तर योग्य वेळी योग्य तो खर्च करायलाच हवा. पैसा हा माणसासाठी असतो, माणूस कधीही पैशांसाठी नसतो. ही बाब लक्षात घेऊन तुम्ही योग्य तो खर्च करावा हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. दररोज सकाळी नवीन दिवस उजाडतो, त्यानंतर रात्र होते. म्हणजे दिवसामागून रात्र आणि रात्रीनंतर पुन्हा दिवस हे निसर्गाचं चक्र आहे जे मनुष्य जीवनाला लागू आहे. त्यामुळे येणारा प्रत्येक दिवस हा कोणासाठीही कधीही एकसारखा नसतो. काही दिवस शुभ तर काही दिवस हे ताणतणावाचे जातात. त्या दृष्टीने विचार केला असता वृषभ राशीसाठी या महिन्यातील पाच, पंधरा आणि तेवीस हे दिवस शुभ तर दोन, बारा आणि एकवीस हे दिवस तणावाचे व संघर्षाचे राहतील. ही बाब लक्षात घेऊन तुम्ही या महिन्यातील कामांचं नियोजन करा. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये खूप छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आलेले आहेत. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. त्यानुसार जानेवारी महिन्यात मकर संक्रांती हा खूप मोठा सण असतो. आध्यात्मिक दृष्टीने या सणाला खूप महत्त्व आहे. या दिवशी काही छोटे मात्र विशेष उपाय केल्याने घरात धन समृद्धी वाढते, सुख शांतता निर्माण होते. म्हणूनच संक्रांतीच्या उपायांना अत्यंत महत्त्व असतं. विशेषतः धनप्राप्तीच्या दृष्टीने संक्रांत ही अति अत्यंत महत्त्वपूर्ण असते.
त्यानुसार वृषभ जातकांना उपाय सुचवण्यात येत आहे की तुम्ही काळे तीळ आणि गूळ याचे लाडू बनवून स्वतः खावेत. हा उपाय तुमच्यासाठी अत्यंत लाभदायक राहील. अशा पद्धतीने जानेवारी दोन हजार तेवीस हा महिना तुमच्यासाठी कसा राहील याचे मेष ते मीन असे बारा व्हिडिओ आम्ही आपल्या या चॅनलवर अपलोड केलेले आहेत. याशिवाय वार्षिक राशी भविष्य, शनी परिवर्तनाचा तुमच्या राशीवरील होणारा प्रभाव असे एकूण छत्तीस व्हिडिओ आम्ही या चॅनलवर अपलोड केले आहेत. तुमच्या राशीचा व्हिडिओ बघून तुम्ही स्थिती समजून घ्यावी. तसंच मित्रांना, नातेवाईकांना त्यांच्या राशीचे व्हिडिओ पाठवा, जेणेकरून ही शास्त्रीय माहिती त्यांच्यापर्यंत देखील पोहोचू शकेल. ही माहिती तुम्हाला आवडल्यास कमेंट सेक्शनमध्ये जय ज्योतिष लिहायला विसरू नका. पुढील भागात पुन्हा पुढील राशीसह नक्की भेटूया. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष. यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.